विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा अनेक घडामोडी राज्याच्या राजकारणात घडत आहे आणि काल अशीच एक घटना घडली, ती म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे नेते तथा मंत्री अब्दुल सत्तार यांनी Manoj Jarange यांची मध्यरात्री भेट घेतली. तब्बल 3 तासापेक्षा अधिक ही भेट चालली आणि या भेटीत नेमकं काय झालं, काय चर्चा झाली आणि काय मुद्दे आले समोर, ते आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः सत्तार साहेब होते. मला सांगा, भेट झाली, 3 तास ही सगळी चर्चा सुरू होती, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, 3 तासामध्ये मी माझ्या पद्धतीने त्यांना वैयक्तिक विनंती, मी काही कोणा सरकारचा प्रतिनिधी म्हणून गेलो नाही किंवा मला कोणी पाठवलं नाही, मी वैयक्तिक त्यांच्याशी गप्पा मारायला भेट घेण्यासाठी गेलो आणि त्यांना विनंती केली की याच्यामध्ये मुद्दा आता असा आहे की पुढे निवडणुका येऊ लागल्या, अनेक राजकीय पक्षाचं लक्ष तुमच्यावर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला मोठ्या प्रमाणावर तुम्ही जे जे ज्या ज्या वेळेस मागण्या केल्या त्या त्या वेळेस मदत करण्याची भूमिका त्यांची आहे. त्यांनी सांगितलं, माझी स्पष्ट भूमिका आहे का जोपर्यंत माझ्या समाजाला, मराठा समाजाला रिझर्वेशन मिळणार नाही ओबीसीतून, तोपर्यंत मी सूदभरही मागं पुढं हलणार नाही. माझा स्पष्ट आहे, मला ना काही पैशाची लालूच आहे, मला ना कोणत्या पदाची लालूच आहे, ना मला कोणत्याही सत्तेची लालूच आहे, परंतु माझ्या लेकरांना काही नाही मिळालं तर त्याचे परिणाम भविष्यामध्ये मी काय करेल. आता काही कदाचित वाटत असेल का विरोधी पक्षाला किंवा शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा उद्धवजींचा पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यांना वाटत असेल की लोकसभेमध्ये त्यांना जर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचा फायदा मिळाला, आता मी होऊ देणार नाही. आणि भविष्यामध्ये मी माझी लढाई लढताना शेवटी तुम्ही सत्ताधारी असो का ते विरोधी असो, याच्यामधला मार्ग काढताना जो माझ्या समाजाला जो मला रिझर्वेशनचा तरीही आश्वासन नाही, ठोस निर्णय देईल तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तर माझी स्ट्रॅटेजी मी जे जे ठरवलेली आहे ती सर्व माझ्याकडे तयार आहे.
बरं, तुमच्या या भेटीत एक चर्चा आणखी एक अशी आहे की मोठा ताफा होता, 100 गाड्या होत्या, जर भेटच घ्यायची होती तर ताफा किंवा हा शक्ती प्रदर्शनाचा भाग होता, किंवा असंही बोललं जात आहे की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्या मतदारसंघासाठी तुम्ही ही भेट घेतली?
नाही, <laughs> बिलकुल नाही. मी माझ्या मतदारसंघात तुम्ही जाऊन विचारा का माझा मतदारसंघ कसा आहे, कशा पद्धतीने आहे, परंतु शेवटी मी शिवसेनेचा मंत्री आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचे ज्या ज्या ठिकाणी जसं जसं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा होईल त्याच्यासाठी मी 2 पावलं पुढं टाकणारा कार्यकर्ता आहे. आणि मी स्वतः जो निर्णय घेतला, मी कधीही जरांगे पाटील साहेबांचा सन्मान केला प्रत्येक वेळेस आणि ह्या वेळेस बी त्यांचा माझा काही माझ्याकडं आता तुम्ही पाहिलं असाल का किशोर बलांडे होते, किशोर बलांडेच्या 10-20 गाड्या, आता जरांगे साहेबाला भेटायला जायचं आहे, चोरून गेलो तर त्याचा कसा कसा तुम्ही अर्थ लावला असता, तुमच्याच TV चॅनलवर NDTVवर पहिले ब्रेकिंग न्यूज आली असती का चोरून छुपवून काहीतरी चाललं आहे. आता सोबत गेलो, सर्वांना दाखवून गेलो, ओपन गेलो, मी कुठे लपवलेलं नाही. मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून बी गेलो नाही. मी अब्दुल सत्तार हा एक कार्यकर्ता आहे, मराठा समाजासाठी लढणारा आहे, भांडणारा आहे. मी अनेक महिने, एक महिना 3 दिवस तुम्हाला आठवण असेल तर मी देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, हरिभाऊ बागडे यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, त्यावेळेस आजचे कल्याण काळे खासदार ते बी होते, बलांडे असतील, सर्व आम्ही कार्यकर्ते एकत्रित येऊन त्यावेळेसही लढलो. आता ही माझी एकच विनंती आहे जरांगे पाटील साहेबांना जी मी केली का याच्यामधला काहीतरी असा मार्ग काढा का तुमच्या समाजालाही मराठा बांधवांना न्याय मिळाला पाहिजे आणि पुढच्या राजकारणामध्ये तुमचा फायदा कोणी उचलू नये. तर त्यांनी लगेच सांगितलं की मी दुसऱ्याला कोणालाही उचलू देणार नाही, ते तुम्ही सत्ताधारी असो का विरोधी असो, मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. माझ्या लेकरांना तुम्ही रिझर्वेशनाचा तात्काळ आदेश काढा आणि लगेच मला या निवडणुकीच्या भानगडीमध्येही पडायचं नाही, अशा शब्दामध्ये ते बोलले. दुसरं त्यांनी जे सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीत, का शेतकरी जो काही मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, मोठा पाऊस पडला, त्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडलेला, त्याला न्याय देण्यासाठी तात्काळ सरकारने मदत करावी. मला वाटतं का देवेंद्रजीशीही बोलले ते फोनवर आणि मुख्यमंत्र्याचाही माझ्याशी चर्चा केली, कृषी मंत्र्याशीही बोलले आणि शेवटी त्यांची जी मागणी आहे ती मागणी साहजिक आहे का शेतकरी बांधव हा अडचणीमध्ये आहे. आणि मला वाटतं का एकनाथ शिंदे साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले प्रत्येक वेळेस त्यांनी मदत करताना कुठेही आकडता हात घेतला नाही, मोठ्या मनाने काही नियम शिथिल करून 1 हेक्टरचे 2 हेक्टर आणि डबलपेक्षाही आताही त्यांनी सांगितलं काही नियम शिथिल करायची गरज असेल तर ते करू, परंतु शेतकरी बांधवाला वाऱ्यावर सोडणार नाही.
बरं, लोकसभा निवडणुकीत MM फॅक्टर पाहायला मिळाला आणि तो मराठवाड्यात खास मिळाला, म्हणजे 8पैकी 7 जागा ज्या आहेत तर त्या ठिकाणी MM फॅक्टर. या निवडणुकीत असा काही फॅक्टरसाठी काल चर्चा झाली का? जसं की तुम्ही मुस्लिम नेते म्हणून ओळखले जातात राज्यातले, Manoj Jarange मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करतात, तर कुठेतरी मुस्लिम मराठा एकत्र यावं याबाबत काही चर्चा झाली?
नाही, चर्चा अनेक झाल्या, त्या काही गोष्टी अशा ओपन बोलता येत नाही, पण त्यांच्याकडेही अनेक मुस्लिम समाजाचे नेते असतील, OBC समाजाचे काही नेते असतील, काही ठिकाणी अनेक वेगवेगळ्या जाती धर्माचे मागासवर्गीय बांधवबी त्यांच्याकडे येतात. ते जे मला बोलले की मी अनेक समाजाच्या संपर्कामध्ये आहे आणि ते समाजाचे नेते माझ्या संपर्कामध्ये आहे, म्हणून मला एकच याच्यामध्ये राजकारणामध्ये पडायचं नाही मला, परंतु नाईलाजाने मला माझी स्ट्रॅटेजी ठरवावं लागेल. तुम्ही तात्काळ एक महिना तुमच्याकडे उरलेला आहे, या महिन्याभरमध्ये तुम्ही OBCमध्ये मराठा समाजाला न्याय देण्यासाठी तुमची भूमिका, माझी भूमिका तुमच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजीचं विशेष नाव घेऊन त्यांनी सांगितलं. मी म्हणलं मी जरूर बोलल, मी उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीलाही बोलल आणि मुख्यमंत्र्याचा तर प्रश्न नाही, मी त्यासाठीच तुमच्याकडे आलो. मी म्हणलं का याच्यामधला काही मार्ग काढू शकतो का आपण, तर त्यांनी सांगितलं की मी माझ्या रिझर्वेशनवर ठाम आहे, ना मला पैसा नको, ना पद नको, ना मंत्रीपद नको, ना काहीच नको मला, मला फक्त माझ्या समाजाच्या जे काही लेकरं आहे त्यांना रिझर्वेशनचा जो आज जो अंतिम टप्प्यामध्ये ते द्या.
बरं, हा सगळा तुम्ही आता जी चर्चा झाली आता तुम्ही मुंबईकडे निघाले आहात, ही सगळा जे चर्चा झाली ते मुख्यमंत्र्यांकडे आणि उपमुख्यमंत्र्यांशी तुम्ही चर्चा करणार?
निश्चित मी त्यांचा आता वेळ घेतलेला आहे. त्या वेळेनुसार सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाला मी सर्व जे जे त्यांनी मला बोलले त्या गोष्टी, काही गोष्टी मला TV समोर किंवा चॅनलसमोर बोलता येत नाही, पण त्यांचा निरोप, त्यांचा संदेश, विशेषतः त्यांनी जे सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी, या देवेंद्रजीला माझा संदेश पाठवा. मी पहिले 6 आमदार भाजपचे बोलवले होते, त्यांना बोलून मी संदेश दिला, परंतु जेव्हापासून ते गेले परत आलेच नाही. त्यामध्ये राणासाहेब असेल किंवा कुचे साहेब असतील, असे सर्व लोकांची नावं त्यांनी सांगितले मला. मला तर काही त्याच्याबद्दल डिटेल माहीत नाही, परंतु अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचा निर्णय घेण्यासाठी काही कालावधी तुमच्याकडे आहे, त्या कालावधीमध्ये घेतला तर निश्चित याचा ज्या काही हिअरिंग आहे, ज्या काही आयोग बसवलेला आहे, आयोगासमोर जे काही अर्ज आलेले त्याला तात्काळ निर्णय घ्या. आणि माझ्या समाजाला 4 मी जे काही अधिकृत इंग्रजाच्या सरकारापासून तर निजामाच्या सरकारापर्यंत आणि नागपूरपासून तर पुण्यापर्यंत सर्व माझे दस्तवेज तयार आहे, तुम्ही ते पाहून घ्या. आणि सरकारने आमच्याकडे पूर्ण प्रूफ असेल, आमच्याकडे पूर्ण त्यांचे पुरावे असतील तर तात्काळ त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा.
बरं, फडणवीसांबाबत फडणवीसांशी तुम्ही फोनवर बोलणं करून दिलंय, नेमकी काय चर्चा झाली? कारण गेल्या अनेक दिवसांपासून जरांगे हे फडणवीसांवर ज्या पद्धतीने टीका करत होते आणि आता तुम्ही पुढाकार घेतला, तुम्ही काल गेले आणि तुम्ही दोन्ही नेत्यांची बोलणं करून दिलं, काय चर्चा झाली?
नाही, मीच त्यांना विनंती केली होती की देवेंद्र फडणवीस साहेबाला तुम्ही बोलून घ्या आणि त्यांना शेतकऱ्याला तात्काळ मदत करायची आहे, शेतकऱ्याला पैसा द्यायचा आहे, तर देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहे, अजितदादा आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला, CM साहेबांशी बोला. तुमचे बोलण्यामुळं तुम्ही जे आज हिंगोली आणि परभणीचा त्यांनी दौरा, परभणीचा विशेषतः दौरा केला, त्यामध्ये एक जिंतूरमध्ये एक गाव आहे, त्याचा संपर्क तुटला होता, त्या ठिकाणी पूल करण्यासाठी मुलींचं शिक्षण होत नाही हेही त्यांनी सांगितलं. आणि शेवटी ते जे बोलताना मी त्यांना काही बोलावं याची गरज नाही, त्यांनीही उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीला फोन लावला, दोघांचा बोलणंही झालं आणि दोघांची चर्चा झाल्यानंतर मला काही गोष्टी त्यांनी देवेंद्रजीला बोलायला सांगितलं आणि मी निश्चित देवेंद्रजीशीही बोलाल आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाशी बोलाल.
बरं, निवडणुकीत Manoj Jarange उमेदवार उतरवणार असे ते म्हणतायत, जर मनोज जरांगेंनी राजकीय भूमिका घेतली तर सोबत जाण्याची तयारी आहे?
नाही, माझी तर तयारीचा प्रश्नच नाही. मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सरकारचा मंत्री आहे, त्यांचा विश्वासू आहे आणि मी पहिलेच बोललो की मी एकनाथ शिंदे साहेबांच्या धनुष्यबाण या निशाणीवरच लढणार आहे. त्याचे काय परिणाम होणार आहे, कसे परिणाम होणार आहे, याच्या परिणामाचा मला काही फार मोठा काही मला चिंता वाटत नाही. परंतु सन्माननीय जरांगे पाटील काही स्ट्रॅटेजी जे ठरू लागले ते आले तर निश्चित या राजकारणाच्यामध्ये एक नवा नवीन पॅटर्न म्हणून ते समोर येतील आणि याचे नुकसान नफा हे निवडणुकीच्या वेळेस सर्वांना कळेल.
बरं, Manoj Jarange आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जर सोबत आले तर कुठेतरी फायदा होईल तुमच्या पक्षाला, त्यांनी एकत्र यावं?
माझी तर प्रामाणिक इच्छा आहे, मी त्यासाठीच त्यांना बोललो, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं का मी माझ्या समाजाचा, मराठा समाजाला न्याय देताना कुठेही कोणताही कंप्रोमाइज करणार नाही, सूदभरही पाठीमागं राहणार नाही, त्यांना रिझर्वेशन द्या, मला या राजकारणाशी घ्यायचं द्यायचं नाही अशा शब्दामध्ये बोलले. परंतु मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची आपण पूर्ण राजकीय स्ट्रॅटेजी पाहिली तर मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका आहे. त्यांनी ज्यावेळेस दसरा मेळावा झाला त्यावेळेस छत्रपती शिवरायांच्या चरणामध्ये हात ठेवून नतमस्तक होऊन शपथ घेतली. मग इतके दिल्यानंतर मला असं वाटतं की तेही मराठा समाजाचे आहे आणि जरांगे पाटीलही मराठा समाजाचे, एकमेकावर विश्वास ठेवावं आणि विश्वास ठेवला, दोन पावलं कुठंतरी मागं पुढं केले पण ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे जरांगे पाटील. जरांगे पाटील या कोणताही कंप्रोमाइज करण्याच्या भूमिकेमध्ये मला दिसत नाही. परंतु राजकारणामध्ये आज ज्या पद्धतीने लाखो लोक त्यांच्या एक शब्दावर काही करायला तयार आहे असे तरुण मी पाहिले आणि मी स्वतः पाहिलं का 8-8 तास लेट झाले तर 3-3 4-4 लोक त्यांना 5-5 सकाळच्या 5-5 वाजेपर्यंत त्यांनी सभा घेतली. याचे परिणाम निश्चित निवडणुकीमध्ये दिसतील, लोकसभेमध्ये त्याचे परिणाम काही दिसले, भविष्यामध्ये विधानसभेमध्ये आम्ही आमच्या नेत्यांना काय बोलायचं, आमच्या आमदारांना काय बोलायचं, आमच्या मंत्री महोदयांना काय बोलायचं, सर्व मंत्रिमंडळाच्या वतीने एकमुखीने निर्णय सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील अशी मला अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न, अब्दुल सत्तारांना जरांगेंची ऑफर आहे का?
नाही, हे पहा, जरांगे पाटील साहेब एक योद्धा आहे, त्यांच्या पाठीमागं लाखो लोक आहे. त्यांनी मला जे बोलले ते स्पष्ट बोलले का मुसलमानाच्या घरासमोर मराठ्यांनी अतिक्रमण करू नये, मराठ्याच्या घरासमोर मुसलमानांनी अतिक्रमण करू नये. आणि सन्माननीय जरांगे साहेबाचे अजून दोन शब्द मी तुम्हाला बोलतो का त्यांनी स्पष्ट सांगितलं का मी शिवाजी महाराजाच्या जातीवादाला मानणार आहे, मी काही बाकीचे लोकांचा सारखा जातीवादी नाही आहे. मराठा समाजाचे त्यावेळेस शिवराय ज्यावेळेस राजे होते त्यांनी दर्गा बांधली असेल, त्यांनी मस्जिदीला मदत केली असेल तर आम्ही आमचा विरोध करण्याचा प्रश्न नाही.
तुम्हाला ऑफर आहे का सोबत यायची?
नाही, मला ऑफर आहे का नाही आहे, मी एकनाथ शिंदे साहेबाचा कार्यकर्ता आहे. एकनाथ शिंदे साहेब जे सांगतील त्याच पद्धतीने मी काम करणार आहे. आणि मला वाटतं की मी एकनाथ शिंदे साहेबाला आता जरांगे पाटील साहेबाचा जे जे आहे ते ते मी त्यांच्याशी चर्चा करणार, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला बोलणार, याच्यावर अंतिम निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी घेतील अशी मला अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न, अनेक नेते आत्तापर्यंत जरांगेंना भेटून गेले, चर्चा झाली, पण नंतर पुढे ते नेते काही येतच नाही. आता विधानसभा निवडणुकीला काही काळ शिल्लक आहे आणि शेवटच्या टप्प्यात तुम्ही जरांगेंची भेट घेतली, तुमच्या या भेटीला यश येईल असं वाटतंय? म्हणजे मुख्यमंत्री आणि त्यांच्यामध्ये जे गैरसमज असतील किंवा काय जे जे विरोध आता एकमेकांच्या विरोधात गेले आहेत, जरांगे जसं विरोध करताय, तर हा दूर होईल सगळं आणि पुन्हा एकदा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे आणि तुमचे मुख्यमंत्री चर्चा सुरू होऊ शकते?
नाही, खरं म्हणजे मी तुम्हाला एक आठवण करून देईल की सर्वात पहिला उपोषण त्यांचा मीच सोडला होता. 2000 मला वाटतं 22मध्ये ज्यावेळेस नवीन सरकार आला आणि हे नवीन सरकार आल्यानंतर मला जालना जिल्ह्याचा झेंडावंदनाच्यासाठी मी गेलो आणि मुख्यमंत्री महोदयांनी फोन केला की तुम्ही जरांगे पाटील साहेबाशी भेट घ्या, त्यांचं उपोषण सोडा आणि त्यांना माझ्याकडे बोलून घ्या, मी त्यांच्याशी चर्चा करतो. तर पहिला उपोषण मीच त्यांचा सोडला होता, त्यावेळेस मला यश आलं होतं.
आता
आता येईल का नाही येईल, जोपर्यंत मी एक बाजू आता पूर्ण ऐकून घेतली, सन्माननीय जरांगे पाटील साहेबांची पूर्ण चर्चा झाली, आता पुढची चर्चा जोपर्यंत मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयाशी करणार नाही तोपर्यंत याच्यामध्ये कोणताही म्हणजे काही बोलणं शक्य होणार नाही. परंतु मला वाटतं की पॉझिटिव्ह चर्चा होईल. अरे जरांगे पाटील साहेब राजकारणामध्ये येऊ नये अशी माझी प्रामाणिक भावना त्यांना मी सांगितलं. ते आले तर काय करतील, कसं करतील हे तुम्हाला मला काही बोलायची गरज नाही. एक आक्रमक योद्धा आहे, स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे आणि ज्या पद्धतीने ते बोलतात त्या पद्धतीने वागतात. मी शेवटपर्यंत त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, विनंतीही केली, परंतु सर्व विनंतीला त्यांनी एकच उत्तर दिला का माझ्या लेकरांना OBCमध्ये रिझर्वेशन द्या, मला तुमच्या राजकारणामध्ये भानगडीमध्ये पडायचं नाही, मला कोणताही पद नको. पर शेवटी मी एक कार्यकर्ता म्हणून विनंतीशिवाय काही करू शकत नाही. ते आज ज्या पद्धतीने जे नेतृत्व करतात त्या नेतृत्वाला मला विरोध करण्याचाही प्रश्न नाही. मी अनेक वेळेस मराठा समाजाच्या अनेक ज्या ज्या वेळेस चर्चा असते, ज्या ज्या वेळेस बोलणं असतं, त्या त्या वेळेस मी त्यांच्याबद्दल जे बोलतो, मला असं वाटतं आहे की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाची माझी भेट होऊ द्या, उपमुख्यमंत्री देवेंद्रजीची भेट होऊ द्या आणि नंतर याच्याबद्दल काही भाष्य करणं उचित होईल.
नक्कीच हे होते अब्दुल सत्तार आणि काल झालेल्या जे बैठक झाली त्यांची, त्यावर त्यांनी या सगळ्या गोष्टीचा खुलासा केला आहे. आता ते मुंबईला निघाले आहे, मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करतील आणि त्यानंतर नेमकं काय होईल त्या सगळ्या गोष्टी समोर येतील असं ते म्हणाले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.